सोलापूर शहरातही 25 पाकिस्तानी सिंधी हिंदू नागरिक वास्तव्यास असल्याची माहिती समोर आली आहे, असं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केलं.
शुक्रवारी पालकमंत्री जयकुमार गोरे हे सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आले होते. यावेळी शासकीय विश्रामगृहात त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सोलापुरात काही पाकिस्तानी नागरिक सिंधी हिंदू अशी माहिती देऊन तसंच लाँग व्हिसा घेऊन वास्तव्यास असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तर यापैकी काही नागरिकांना पुन्हा पाकिस्तानला पाठवण्याची गरज आहे. त्यामुळं आपण या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहोत. त्यावर शासनाचा जो निर्णय होईल त्याची अंमलबजावणी करण्यात येईल. देशभरात आता पाकिस्तान विरोधात वातावरण निर्माण झालं आहे. अशा परिस्थितीत देशाची एकात्मता कायम राहावी यासाठी विरोधकांनी विचार करून वक्तव्य करावीत असं सांगत असतानाच राष्ट्रवादीचे नेते शरद पवार हे मोठे नेते आहेत, तसंच दिशाभूल करणारी आणि शंका उपस्थित करणारी वक्तव्ये करणं हा त्यांचा जुना स्वभाव आहे. त्यामुळं त्यांच्याविषयी मी अधिक बोलणार नसल्याचं सांगत अशा परिस्थितीत देशानं एकत्रित असणं महत्त्वाचं असल्याचं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केलं.
नाही, सोलापुरामध्ये साधारण माझ्या हिशोबाने 25च्या आसपासचे नागरिक आहेत. त्यामधले कायमस्वरूपी म्हणजे लाँग टाईम विजाचे 10-11 लोक आहेत अशी माझी माहिती आहे आणि 14 लोक जे आहेत की ज्यांना परत पाठवण्यासारखी परिस्थिती आहे. परंतु आत्ताच माझं CP महोदयांशी चर्चा झाली, ते सिंधी हिंदू असं हिंदू आहेत असं त्यांनी माहिती मला आत्ताच दिलेली आहे. या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून मी आता मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहे आणि या संदर्भात काय निर्णय घ्यायचा आहे त्या संदर्भात नक्की आपण विचार करू. मुळात माननीय शरद पवार हे खूप मोठे नेते आहेत आणि अशा क्षणावर असे प्रश्न निर्माण करणं ही त्यांची जुनी सवय आहे. माझं म्हणणं आहे की यावेळी देश एकत्र आहे आणि देशाने एकत्र राहून अशा संकटाचा मुकाबला केला पाहिजे. अशा प्रवृत्तीचा नायनाट करण्यासाठी देशातल्या सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. त्यामुळं काही गोष्टी असतात, कधी कधी तर पुलवामाच्या हल्ल्यावर शंका निर्माण केली, कधी आता याच्यावर केली जाते. मला वाटतं याची चर्चा होऊ नये ही अपेक्षा आहे.
यावेळी आमदार देवेंद्र कोठे, संतोष पाटील, नरेंद्र काळे, अमोल कारंडे, प्रकाश घोडके आदी उपस्थित होते.